ओवाळू आरती टाळ्याच्या नादात, ओवाळू आरती टाळ्याच्या नादात. आज लक्ष्मी आली की घरात, आज लक्ष्मी आली की घरात, आज लक्ष्मी आली की घरात. नेसली जरी काठी जरी काठी साडी, नेसली जरी काठी जरी काठी साडी, चोडी बांधली बांधली दंडावरी, चोडी बांधली बांधली दंडावरी. ओवाळू आरती टाळ्याच्या नादात, ओवाळू आरती टाळ्याच्या नादात. आज लक्ष्मी आली की घरात, आज लक्ष्मी आली की घरात. शोभे कुंकू ग कुंकू भांगात, शोभे कुंकू ग कुंकू भांगात. नथ शोभे ग शोभे नाकात, नथ शोभे ग शोभे नाकात. ओवाळू आरती टाळ्याच्या नादात, ओवाळू आरती टाळ्याच्या नादात. आज लक्ष्मी आली की घरात, आज लक्ष्मी आली की घरात. शोभे कानात कानात काप बाळ्या, शोभे कानात कानात काप बाळ्या. पायी मोतियाच्या मोतियाच्या जाळ्या, पायी मोतियाच्या मोतियाच्या जाळ्या. ओवाळू आरती टाळ्याच्या नादात, ओवाळू आरती टाळ्याच्या नादात. आज लक्ष्मी आली की घरात, आज लक्ष्मी आली की घरात. दुर्वा आघाडा शेवंतीचा मान, दुर्वा आघाडा शेवंतीचा मान. हाती शोभतो विडा ग छान, हाती शोभतो विडा ग छान. ओवाळू आरती टाळ्याच्या नादात, ओवाळू आरती टाळ्याच्या नादात. आज लक्ष्मी आली की घरात, आज लक्ष्मी आली की घरात, आज लक्ष्मी आली की घरात.